नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत चिकन रस्सा. तर त्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर याला आपण मॅरिनेट करूया. तर यासाठी यामध्ये हळदी पावडर, काळा मसाला, लाल मिर्च पावडर, दही आणि मीठ टाका. याला मिक्स करून घ्या. आणि याला 10 मिनिटं मॅरिनेट करायला ठेवूया. त्यानंतर आपण मसाले भाजून घेऊया. धने भाजूया. त्यानंतर शहाजिरे थोडेसे भाजून घ्या. आणि हा थोडासा खडा मसाला भाजा. आता यानंतर खोबरे भाजून घेऊया. खोबरं भाजलेलं आहे, याला काढून घेऊया. त्यानंतर कांदा भाजून घेऊया. यामध्ये थोडंसं तेल टाका आणि भाजून घ्या. त्यानंतर टोमॅटोही भाजून घेऊया. यामध्ये अद्रक लसूण टाका आणि याला व्यवस्थित भाजून घ्या. आपले मसाले भाजलेले आहेत. आता याचं आपण वाटण बनवून घेऊया. हे वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्या आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाका आणि याची बारीक पेस्ट बनवून घ्या. यामध्ये हे खडे मसाले टाकून बारीक करून घ्या. टोपामध्ये तेल टाका आणि हा वाटलेला मसाला टाकून घ्या. याला थोडंसं हलवून घ्या. या मसाल्याला चाळून घ्या. या मसाल्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घ्या. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये टाकूया.
आणि यामध्ये चिकन मसाला टाकून घ्या. झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवून घ्या. 10 मिनिटं झालेले आहेत. आता यामध्ये आपण गरम केलेलं पाणी टाकूया. तुम्हाला जसा रस्सा हवा असेल तसं पाणी टाका. हा बनवलेला मसाला यावर टाकूया. आणि याला हलवून घ्या. चवीनुसार मीठ टाका. याला 8 ते 10 मिनिटं शिजवून घ्या. आपला चिकन रस्सा तयार आहे. यावर थोडीशी कोथिंबीर टाका. झणझणीत असा चिकन रस्सा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.